अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 50% टॅरिफ लादलं आणि अट घातली की भारताने रशियाकडून तेल खरेदी करणं बंद केलं की आम्ही टॅरिफवर सूट देण्याबाबत विचार करू. ट्रम्प यांची ही भूमिका भारत विरोधी असली तरी अमेरिकेलाच खड्ड्यात घालणार असून अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाचं नुकसान करणारी ती असल्याचा आरोप स्वतः अमेरिकेचे माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सुलिवन यांनी आता केली आहे. सुलिवन यांच्या दाव्यानुसार ट्रम्प यांच्या कुटुंबाचे पाकिस्तानमध्ये क्रिप्टोकरन्सी संबंधित व्यावसायिक व्यवहार आहेत, त्याचमुळे ते भारतावर दबाव टाकतायत. या धोरणांमुळे अमेरिकेची जागतिक विश्वासार्हता धोक्यात आली आहे. ट्रम्प यांच्या अशा धोरणांमुळे आता भारताचं महत्त्वाचं मित्रराष्ट्र चीनच्या जवळ जाऊ शकतं, असा इशाराही सुलिवन यांनी दिलाय. पण भारतावर अमेरिकेकडून दबाव टाकण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधीही अमेरिकेकडून भारतावर दबाव आणण्यासाठी भूतकाळात अनेक प्रयत्न केले गेले. अमेरिकेकडून फोल ठरलेले ते प्रयत्न कोणते आणि तेव्हाही भारताने अमेरिकेच्या धोरणांना भीक न घालता त्या आव्हानांवर मात करत आपला मार्ग कसा काढला, हेच पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. पण ट्रम्प यांचा नेमका राग का आहे ते आधी समजून घेऊयात. अमेरिका फर्स्ट या धोरणाचा एक भाग म्हणून ट्रम्प यांनी अमेरिकेत व्यापार संतुलनासाठी अनेक देशांवर, विशेषतः भारत आणि चीनवर टॅरिफ लादलं. भारताच्या बाबतीत ट्रम्प प्रशासनाने सुरुवातीला काही वस्तूंवर टॅरिफ लादलं होतं, पण आता युक्रेन रशिया युद्धाच्या पार्श्वभूमीवर रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे भारतावर 50% टॅरिफ लादण्याचा निर्णय ट्रम्प प्रशासनाने घेतलाय. परराष्ट्रीय धोरणांचा एक भाग म्हणून ट्रम्प यांचा हा निर्णय अमेरिकेच्या दृष्टीने योग्य आहे असं एक वेळ आपण मानूया. पण दुसरीकडे पाहिलं तर आपल्या ऊर्जा आणि इतर गरजा भागवण्यासाठी स्वतः अमेरिकाही अनेक युरोपियन देश आणि खुद्द रशियाकडून सुद्धा गोष्टी खरेदी करत असताना मग हा ट्रम्प यांचा दुटप्पीपणा नाही का, असा प्रश्न आता त्यांच्याच देशातील अनेक आजी माजी प्रशासकीय अधिकाऱ्यांना पडलाय. असो, पण भारताने या टॅरिफवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भारतासारख्या विकसनशील अर्थव्यवस्थेला आपल्या लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कमी किमतीत ऊर्जा मिळवणं आवश्यक असल्याचं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे रशियाकडून तेल खरेदी करणं हे कोणत्याही बाह्य दबावाखाली बदललं जाणार नसल्याची ठाम भूमिका भारताने घेतली आहे. या प्रकरणात भारताने आतापर्यंत कायदेशीर आणि राजनैतिक दोन्ही मार्ग अवलंबले आहेत. अमेरिकेतल्या एका फेडरल अपील कोर्टाने ट्रम्प यांनी लादलेले काही टॅरिफ हे बेकायदेशीर ठरवले, ज्यामुळे भारताला तात्पुरता दिलासा मिळालाय. मात्र ट्रम्प यांनी या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात अपील करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे तुर्तास हा प्रश्न सुटलेला नाही. पण अमेरिकेकडून अशा पद्धतीचा दबाव आणण्याच्या अशा अनेक घटना याआधी इतिहासात घडल्या आहेत, जिथे अमेरिकेने भारताच्या धोरणांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण भारताने प्रत्येक वेळी आपल्या स्वाभिमानाचं आणि राष्ट्रीय हिताचं रक्षण करत त्यातून मार्ग कसा काढला ते पहा. ही घटना 1960च्या दशकातली. 1962च्या चीनसोबत झालेल्या युद्धानंतर भारताला भीषण दुष्काळाचा सामना करावा लागला होता. भारताची प्रतिकूल परिस्थिती पाहून त्यावेळी पाकिस्ताननेही 1965 साली भारतावर हल्ला केला होता.
त्यावेळी अमेरिकेने PL 480 या कायद्याअंतर्गत भारताला गहू पुरवला. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष लिंडन बी जॉन्सन यांनी या मदतीचा वापर भारतावर दबाव आणण्यासाठी केला. ते प्रत्येक खेप पाठवण्यापूर्वी भारताला अमेरिकेच्या व्हिएतनाम युद्धाच्या भूमिकेचं समर्थन करण्यास सांगत होते. असं करून भारताला सोव्हिएत युनियनपासून दूर करणं हा त्यांचा उद्देश होता. भारताने या दबावापुढे झुकण्यासाठी नकार दिला. तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्यापुढे 50 कोटी देशवासियांचं पोट भरण्याचं मोठं आव्हान होतं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने अन्न सुरक्षेसाठी हरित क्रांतीचा पाया घातला. डॉक्टर MS Swaminathan यांच्या नेतृत्वाखाली भारतीय शास्त्रज्ञांनी नवीन कृषी तंत्रज्ञान आणि बियाणांचा विकास केला. या प्रयत्नांमुळे 1970च्या दशकापर्यंत भारत गहू आणि इतर अन्नधान्यांच्या उत्पादनात स्वयंपूर्ण झाला. भारताने या संकटाला एक संधी मानून अन्न सुरक्षेचं आव्हान कायमचं संपवलं आणि अमेरिकेच्या मदतीशिवाय आपलं अवलंबित्व संपुष्टात आणलं. पुढे 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी पाकिस्तानला पाठिंबा देण्यासाठी आणि भारतावर दबाव आणण्यासाठी थेट लष्करी शक्तीचा वापर केला होता. पूर्व पाकिस्तानमध्ये म्हणजे आताचा बांगलादेश, त्या युद्धात मोठी प्रगती केल्यानंतर निक्सन यांनी बंगालच्या उपसागरात आपली आण्विक युद्धनौका US enterprise पाठवली. या कृतीला टास्क फोर्स 74 असं नाव देण्यात आलं आणि याचा उद्देश भारतीय सैन्यावर दबाव आणून त्यांना माघार घेण्यास भाग पाडणं हा होता. त्यावेळीही भारताने या धमकीकडे दुर्लक्ष करून आपली मोहीम सुरूच ठेवली. भारताने आधीच सोव्हिएत युनियनसोबत मैत्रीचा करार केला होता. या करारानुसार सोव्हिएत युनियनने भारताला पाठिंबा दिला आणि अमेरिकेच्या युद्धनौकांना प्रत्युत्तर देण्यासाठी आपली युद्धनौका ही बंगालच्या उपसागरात पाठवली. अमेरिकेचा हा डाव फसला आणि भारताने युद्ध जिंकून बांगलादेशची निर्मिती केली. या घटनेमुळे त्यावेळी भारताचं जागतिक स्तरावर स्थान अधिक मजबूत व्हायला मदत झाली होती. त्यानंतर 1998 मध्ये घडलेल्या घटनेतही भारताने आपली कणखरता दाखवून दिली होती. 1998 मध्ये भारताने पोखरण 2 अणुचाचणी केली. त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी भारतावर कठोर आर्थिक आणि तांत्रिक निर्बंध लादले. या प्रतिबंधामुळे अमेरिकन कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्यापासून रोखलं गेलं, परकीय मदत थांबवली गेली आणि भारतीय संस्थांना तांत्रिक सहकार्य करण्यासाठी अमेरिकेने नकार दिला. भारताने आपले आण्विक कार्यक्रम थांबवावे त्यासाठी अमेरिकेने हा दबाव आणला होता. भारताने या प्रतिबंधांना धैर्याने तोंड देत स्वदेशी तंत्रज्ञानावर भर दिला आणि अनेक महत्त्वपूर्ण उपकरणं आणि तंत्रज्ञान हे स्वतः विकसित केले. त्याचवेळी भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी अमेरिकेसोबत राजनैतिक चर्चा ही सुरू ठेवली आणि भारताच्या सुरक्षेच्या गरजा समजावून सांगितल्या. भारताच्या या कणखर भूमिकेमुळे आणि वाढत्या आर्थिक ताकदीमुळे अमेरिकेला हळूहळू सर्व प्रतिबंध मागे घ्यावे लागले. या घटनेने भारताला जगातील एक मोठी अणुशक्ती म्हणून मान्यता मिळाली आणि भारत कोणताही बाह्य दबाव स्वीकारणार नाही हे पुन्हा सिद्ध झालं.
इतिहासातल्या या घटना सांगतात की अमेरिकेने अनेकदा भारतावर आपल्या धोरणांसाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. मात्र प्रत्येक वेळी भारताने या दबावांना यशस्वीपणे तोंड दिलंय आणि प्रत्येक आव्हानाकडे एक नवीन संधी म्हणून पाहिलंय. ट्रम्प यांच्या सध्याच्या टॅरिफ धोरणांकडेही भारत त्याच दृष्टीने पाहतोय. भारताकडे अमेरिकेच्या दबावापुढे झुकण्याऐवजी आपलं राष्ट्रीय हित आणि ऊर्जा सुरक्षा याला प्राधान्य आहे. त्यासाठी भारत आपल्या आर्थिक व्यवहार आणि धोरणांमध्ये स्वावलंबनावर अधिक भर देतोय. स्वदेशी उत्पादनांना प्रोत्साहन द्यायला भारताने सुरुवात केलीच आहे. शिवाय युरोप तसंच दक्षिण पूर्व आशियातील पर्यायी व्यवहारांसाठी देखील ऑप्शन शोधायला सुरुवात केली. चीन आणि रशियासोबतचे आपले संबंध अधिक चांगले करण्यावर भारताकडनं भर दिला जातोय आणि जागतिक स्तरावर आपलं स्थान अधिक बळकट करण्याचा प्रयत्नही यातून होतोय. टॅरिफच्या बदल्यात टॅरिफची रणनीती न वापरता अत्यंत कुशलतेने अमेरिकेची जिरवण्याची ही भारताची शक्कल तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.